गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळ सकाळ चाललेलो आहोत गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनासाठी. तर बघा किती छान मोठा असा घाट आहे. बघू शकता कसं वातावरण झालेलं आहे. सकाळ सकाळ 5:30 वाजता घरून निघालेलो होतो आम्ही आणि चाललेलो आहे आता. कसं आहे ना, गुरुपौर्णिमा असती त्याच्यामुळं खूप गर्दी असती, मग त्यासाठी लवकरच जावं लागतं. तरी उशीर झाला, 4 वाजता जाणार होतो पण उठायला वगैरे उशीर होतो, मुलंही आहेत त्याच्यामुळे उशीर झाला आणि निघालो आहे आता. तुम्हाला दाखवते तिथं गर्दी पण किती असते ते. तर चला जाऊया आपण.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हॅलो, श्रीराम जय राम जय झालं का? कस काय? श्रीराम जय राम जय जय.
आता चला उचला.
चला.
ती भूक लागली मग तसं करतंय बरं का. हळूहळू जा बरं का पुढं.
कुठं चाललाय?
तो गेलो भाकरवडी खाते.
चला.
येऊ की काय?
चला होती येतो माहिती का ते अंगावर. चल.
मागं उड्या मारतो.
शिरसू पळा पिशवीच पळून नेली होती माझी पण. 500 रुपयाला बांबू.
मग अजून एक गाडी तिथं पडली आहे.
कुठे?
दिसते गाडी तिथे.
गाडी?
हो, गाडी.
फोर व्हीलर.
अयो, खरंच की का तीच होती?
तीच आहे कोणाच?
तीच असन.
तीच असेल, तीच असेल, तीच असेल होते, पांढरीच होते. खाली कसं काय गेली पण?
घसरून गेली, कवर राहिली असन तिथं.
ती गाडी.
तीच असन.
तीच आहे, तीच असेल गाडी, पांढरीच होती.
ह्याच्या बसू का मी?
म्हातारी होती. म्हातारी ते औरंगाबाद इथं होता, वर वावर गाव आहे ना शिल्लक. इलेक्शनला आलते मतदान करायला, मतदान करून चालले होते.
हाय सर्वांना. तर आता माणसानं कुठं आलाय आहे तुम्ही? तर हे बघा, गोंदवलेला गेलो होतो आणि मस्त असं घाटावरती आली आहे मी. बघा इथं दिसत असेल तुम्हाला, इतकं छान वातावरण आहे ना पावसाचं.
लय वारं सुटलेलं आहे, पण असं वातावरण बॅक कॅमेऱ्याने बघू आपण. इतकं छान वातावरण आहे ना, असा रस्ता, असं काय वातावरण आहे. अशी घरं पाहिजेत आपल्या डोंगरावर येऊन बसायला. किती रील काढायला मिळतील, व्हिडिओ काढायला मिळतील. हर्षू फोटो काढतोय, किती पण फोटो काढ. आपल्या इथं आहे का असं वातावरण? नसतं. त्यासाठी आम्ही थांबलो होतो. म्हणलं विश्रांती पण होईल आणि थोडे व्हिडिओ होतील, रील्स होतील. अशा वातावरणात छान वाटतं काढायसाठी. आलं दर्शन घेऊन गोंदावल्यानं. आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा कसं वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण. बाय सर्वांना.
हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा कसले नीचे झाले. मम्मी बघा कसली उतरती, कशी उतरती, <laughs> चप्पल उतरती.
घसरता येईल काय करतो एवढ्या वरनं यायचं म्हणल्या घसरता येईल.
अरे मी म्हणतो यो आता घसरलोच असतो मी. बघा कसं काय नेचर आहे. यू कसं काय डोंगर डोंगर, ओनली डोंगर. मम्मी बघा कशी हाताच्या.
आपल्या इथं हातपाय घासायचं दगड नसते, तिथले दगड सुद्धा गोळा करून चालायला.
तर कसं काय नेचर आहे सांगा मित्रांनो कमेंट करा. तर तिकडे गाडी
काय भारी दगड आहेत, हातपाय घास.
बघा, थांब.
आपल्या इथं दगड
यो यो
या.
यो पडतंय पडतंय पडतंय.
कुठं आलता तू सांग की.
गोंधळलेला. मम्मी सरक सरक सरक. स्पीड स्पीड. मित्रांनो मित्रांनो मित्रांनो, अयो कशी होती. आता तिकडून देव आला. मित्रांनो लय जोरात घसरतोय बाबा. मित्रांनो तो का देव कसा काय बॉल घेऊन आलाय
अरे बॉल घेऊन नाही, माझा पाय दुखायला लागला इतक्या स्पीडने खाली आलो.
बघा. आम्ही एवढ्या वर चढलेलो, एवढ्या वर,
आम्ही कुठे चढलेलो? आम्ही तिकडेच वर.
एवढ्या वर चढलेलो म्हणजे बागी किती वर चढलेलो आहे. तो का तिकडे पाणी पाणी साठले. इकडे डोंगर डोंगर, फक्त डोंगर डोंगर, सगळे डोंगर आहेत. हा काय मम्मी मम्मी देव अशी मजा करते ते.
एका मिनिटात खाली आलो.
एक मिनिटात खाली आल तुम्ही.
दगड गोळा केला तर हातपाय घासायला.
चार चार जण,
एक तिकडे
भारी दगड मऊ मऊ आहेत.
चार जणांसाठी चार.
हा का डोंगर एक दोन किती.
काय म्हणलं, जायचं का बापाला विचार बरं.
नाही अजून पप्पा झोपतात माझं.
तर
झोपल्यात वय?
हा
पप्पा झोपले म्हणले आपण जाऊ की.
जायचं का नको वरात काढायचं.
व्हिडिओ काढू मित्र.
चला
नुसतंच नुसतंच फोटो काढतोय आम्ही, नुसतंच फोटो,
जरा अशाला काय करतो आपण.
नुसते फोटोच फोटो. हा का इथं इतकं फोटो निघतात ना, वरून हवा बी खूप छान येते या.
अरे वर गेला तर एकदम धडधड धडधड.
हा देव, देवची नुसती मजा चालू असते कधी पण बघा.
मम्मी म्हणते फोटो काढ. तर बाय सर्वांना. आता फोटो काढायचा मम्मीचा फोटो. तर बाय सर्वांना. कसे?